नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे हुमणी व्यवस्थापन. आता हुमणी म्हणले की बऱ्यापैकी जो आपला पश्चिम महाराष्ट्र आहे तिकडे ऊसा क्षेत्र जास्त आहे किंवा विदर्भ मराठवाड्यात गेले की सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा आलं पीक असेल, हळद असेल, यांसारख्या पिकांमध्ये भाजीपाल्यामध्ये टोमॅटो असेल प्रामुख्याने किंवा अन्य भाजीपाला पिकं असेल, याच्यामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि त्याचं नुकसान बघायला गेलं तर एक 30% ते 80% कधी कधी ऊसाचं ते पूर्ण प्लॉट त्या ठिकाणी जाण्याची शक्यता असते किंवा टोमॅटोचा प्लॉट डायरेक्ट पूर्णपणे सुकण्याची त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. मग आता हुमणी म्हणजे नक्की काय किंवा हुमणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, तर याच्यावरती आपण आज सविस्तर बोलू. तर हुमणी म्हणजे आता बघायला गेलं तर हुमणीला आपण त्याच्यामध्ये एक पांढरी आहे, खतामध्ये पण सापडते, मातीमध्ये बी सापडते. मग नक्की चांगली आहे आपल्या पिकाला वाईट आहे, तर ही जगती कशावरती काय, तर ते आपण सगळं बघूया. आता हुमणी बघायला गेलं तर हुमणी एक प्रकारची आळी आहे, त्याला आपण आळी म्हणू. तर हे जर बघायला गेलं तर प्रामुख्याने चार अवस्थेमध्ये हे आढळून येते. पहिली अवस्था असेल त्याची प्रौढ अवस्था म्हणजे भुंगेरा अवस्था असते, दुसरी अवस्था असते ती अंडी असते, तिसरी अवस्था असते अळी अवस्था आणि चौथी अवस्था असते ती म्हणजे कोश अवस्था. आता याच्यानंतर बघायला गेलं तर मग आपल्याला घातक अवस्था कोणत्या याच्यातली, तर अळी अवस्था आहे ती अत्यंत घातक अवस्था असते. आता या अळी अवस्थेमध्ये सुद्धा तीन प्रकार असतात, एक त्याच्यामध्ये लहान अळी असते, एक मध्यम अळी असते आणि शेवटची असते ती मोठी अळी असते. तर आता मग ह्याचा जीवनक्रम आपण समजून घेऊ. प्रौढ अवस्था किंवा भुंगेरा अवस्था. आता ही प्रौढ किंवा भुंगेरा अवस्था कधी येत असते, तर जानेवारी ते जो मे महिना आहे त्याच्यामध्ये या 5 महिन्यामध्ये प्रौढ किंवा भुंगेरा अवस्था असते. मग हे भुंगेरा कुठं असतात तर बघायला गेलं तरी एक तुमचं 7.5 इंचापासून ते 15 इंचापर्यंत खोलपर्यंत जाऊन हे भुंगेरे त्या ठिकाणी राहत असतात किंवा जी प्रौढ अवस्था आहे ती त्या ठिकाणी असतात खाली. मग हे बाहेर कधी येतात, जेव्हा तुमचा पहिला पाऊस पडतो, मग तो अवकाळी पाऊस असेल, आपला मे महिन्यातला पाऊस असेल किंवा जूनमधला जुलैमधला, जेव्हा पहिला पाऊस पडतो तर हा पहिला पाऊस पडल्यानंतर हे काय करतात तर रात्री जेव्हा सूर्य मावळतो किंवा 7-7:30 नंतर हे भुंगेरी मातीतून बाहेर निघतात आणि आपल्या शेताच्या कडेला असणारी जी झाडं आहेत त्याच्यामध्ये झाडं कोणकोणती येतात तर कडुलिंब असेल, चिंच असेल, बोर असेल, यांसारखी झाडांवरती हे भुंगेरे रात्रभर बसतात, त्यांची पानं खातात आणि पानं खाऊन सकाळच्या वेळेस ते मातीमध्ये जातात. एक 2.5 ते 4 इंच मातीमध्ये खोल जाऊन त्याच्यामध्ये अंडी घालतात. मग एक भुंगेरा 50 ते 70 अंडी घालतो.
आणि मग हे घातलेली अंडी एक 15 दिवसापर्यंत ते 21 दिवसापर्यंत पूर्ण उबवतात आणि त्याच्यातून अळी बाहेर निघत असते. तर असं याचं जीवन क्रम आहे. आणि निघलेली अळी आहे तर ती बघायला गेलं तर पहिल्या एक सुरुवातीची काळामध्ये जी पहिली अवस्था आहे त्या अळीची, तर त्याच्यामध्ये ती अळी काय करत असते, जे आपण सेंद्रिय कर्ब टाकलेले आहेत तर त्याच्यावरती सेंद्रिय घटकांवरती किंवा जे पालापाचोळा पडलाय त्याच्यावरती ती स्वतःचं जीवन अवलंबून असते किंवा त्याच्यावरती ती जगत असते. आणि दुसरी आणि तिसरी जी अवस्था आहे ती कशावरती असते, तर जेव्हा आपण पीक लावत असतो, ऊसासारखं पीक असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, टोमॅटो असेल, हळद असेल, आलं असेल, तर यांची जी मुळं आहेत तर या मुळांवर तिचा जीवनक्रम त्या ठिकाणी चालू असतो किंवा त्याच्यावरती जगत असते. अशी जी त्या ठिकाणी जीवनक्रम आहे. आणि मग ती जेव्हा जुलैनंतरनं सप्टेंबर ते ऑक्टोबरपर्यंत ही दुसऱ्या अवस्थेमध्ये, दुसऱ्या ते तिसऱ्या अवस्थेमध्ये ही अळी असते आणि ती आपल्या पिकाला त्या ठिकाणी नुकसान करत असते. त्याच्यानंतरनं डिसेंबर नंतरनं काय करते, डिसेंबर ते जानेवारीमध्ये ही अळी सुप्तावस्थेमध्ये जात असते आणि सुप्तावस्थेमध्ये गेल्यानंतर ती स्वतःच्या अंगावरती एक आवरण तयार करून घेते आणि सुप्तावस्थेमध्ये जाते. आणि त्याच्यानंतरनं पुन्हा डिसेंबर नंतरनं किंवा डिसेंबरच्या एंडिंगपासून जानेवारी मेपर्यंत ही प्रौढ अवस्थेमध्ये, त्यालाच आपण भुंगेरा अवस्थेमध्ये येते आणि ती मातीमध्येच असते. आणि जेव्हा पहिला पाऊस पडेल तेव्हा पुन्हा एकदा ती बाहेर येत असते. तर हे असं पूर्ण त्याचं वर्षभराचं जीवनक्रम आहे. पूर्ण वर्षभर जी हुमणी आहे ती आपल्या मातीमध्येच असते. मग याचं नियंत्रण कसं केलं पाहिजे, तर आता बघायला गेलं तर सुरुवातीला आपण भुंगेरापासून जर याचं नियंत्रण केलं तर अंडीच घालणार नाहीत आणि अंडी जर नाही घातली तर त्या ठिकाणी हुमणी तयार होणार नाही आणि पुढं आपल्याला त्रास होणार नाही. मग आता प्रौढ अवस्थेमध्ये किंवा भुंगेरा अवस्थेमध्ये काय केलं पाहिजे, तर जेव्हा पहिला पाऊस पडेल तेव्हा काय केलं पाहिजे, तर एक पर्याय पहिला असा आहे की आपल्या शक्यतो जर झाडं असतील उन्हाळ्यामध्ये, समजा पहिला पाऊस पडायच्या आधी एक 4-5 दिवस जर आपण काय केलं, समजा कडुलिंब असेल, बाबर असेल किंवा आपली बोर असेल, यांसारखी झाडाच्या जर फांद्या मारल्या पूर्णपणे, समजा कापून जर टाकल्या, झाड जर पूर्ण मोकळं केलं तर त्या ठिकाणी भुंगेरं त्यांना खायला मिळणार नाहीत पानं, आणि खायला न मिळाल्यामुळे त्यांना त्यांचं त्या ठिकाणी जीवनक्रम किंवा त्यांना अंडी घालण्यास ती प्रोत्साहित होणार नाहीत. तर हे एक पहिलं काम करू शकतोय. किंवा दुसरं काम पेट्रोल पंपाच्या साह्यानं जर आपण समजा पाऊस पडल्यानंतर कंटिन्यू 4 दिवस ते 5 दिवस जर समजा त्याच्यावरती क्लोरोफायरिफॉस याची जर फवारणी जर त्या झाडावरती पूर्ण जर घ्यायला जमलं आपल्याला, तर ते जर घेतली तर काय होईल त्या ठिकाणी, तर जे भुंगेरं रात्रभर बसून त्याच्यावरती त्याची पानं खातात, तर ती खाल्लेली पानं खाऊन ते त्याच्यामध्ये त्यांच्या शरीरामध्ये क्लोरोफायरिफॉस गेल्यानंतर कीटकनाशक जे आहे तर ते त्या ठिकाणी मरून जातील आणि अंडी घालणार नाही. हे एक दुसरं काम करू शकतोय आपण.
तिसरी गोष्ट कोणती करू शकतोय, तर तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला त्या ठिकाणी शेतामध्ये लाईट लावायची. आता तुमचं जर 1 एकर जर क्षेत्र असेल तर दोन्ही कोपऱ्यामध्ये दोन म्हणजे विरुद्ध या कोपऱ्यामध्ये ठेवलं म्हणजे समजा पूर्वेला ठेवलं तर पश्चिमेला ठेवायचं, किंवा समजा तुमचं दक्षिण उत्तर रान असेल तर दक्षिणेला एका कोपऱ्यामध्ये ठेवा आणि आपल्या उत्तरेला एका कोपऱ्यामध्ये जर ठेवलं तर त्या ठिकाणी व्यवस्थित होऊ शकतं. मग काय करायचं, जे आपण खत टाकण्यासाठी जे मोठं टप वापरत असतो एक 20 लिटरचं किंवा 25 लिटरचं, तर याच्यामध्ये निम्मं भरायचं आपल्याला पाण्यानं आणि त्याच्यामध्ये क्लोरोफायरिफॉस जे नावाचं कीटकनाशक असतं तर ते त्याच्यामध्ये ओतायचं दोन्ही टपामध्ये किंवा जे आपण घेणारे भांडे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये आपल्याला लाईट लावायची रात्रभर. आता लाईट लावायची दोन्ही साईडला, मग ती लाईट तुम्ही समजा मोटरच्या कनेक्शनमधून घेऊ शकताय किंवा सौर ऊर्जेवरती दिवसभर चार्जिंग होऊन ती रात्रभर चालेल एवढी जरी त्याच्यामध्ये ताकद असेल तर ते आपण लावू शकतोय त्या ठिकाणी, असं करू शकतोय. किंवा समजा ज्यांचं एका जागेवरती समजा मला अडचण लागण करायची ऊसाची किंवा मला सोयाबीन सारखं जर पीक लावायचं आहे तर तुमचं 4 ते 5 एकर क्षेत्र किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर क्षेत्र असेल तर तुम्ही काय करा, एक जसं आपण शेत मोठ्या प्रमाणात करतो त्याच्याऐवजी काय करायचं, एक 4x4चा जरी तुम्ही खड्डा जरी खांदला आणि त्याच्यामध्ये जर कागद टाकला प्लॅस्टिकचा, त्याच्या तो जर भरून ठेवला अर्धा, त्याच्यामध्ये क्लोरोफायरिफॉस ओतून जरी तुम्ही त्याच्या बरोबर पाण्याच्या 4 ते 5 इंच वरती जर तुम्ही बल्ब लावला तर त्या ठिकाणी ते भुंगे रात्रभर पाला खातील आणि आकर्षित होऊन त्या बलाकडे येतील आणि त्या पाण्यामध्ये पडून त्या ठिकाणी मरलेले अवस्थेमध्ये तुम्हाला भेटतील. तर हे तिसऱ्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण करू शकतोय. किंवा मग चौथी पद्धत आहे ती थोडी जास्त कामदायक आहे किंवा थोडा त्रासदायक आहे. तर ती अशी आहे की एक तुम्ही कागद जरी हातारला पूर्ण अंतरला झाडाखाली, लिंबाचं झाड असू दे, तुमचं चिंचेचं असू दे किंवा बोरीचं झाड, आणि ककाच्या साह्यानं जर त्या झाडावरती रात्री 8-9च्या दरम्यान जरी तुम्ही ककाने जरी ते झाडावरती जरी तुम्ही मारलं तरी त्याच्यावरून भुंगे खाली पडतात, त्या कागदावरती गोळा होतील आणि ते गोळा झालेले भुंगेरे तुम्ही पाण्यामध्ये टाकून किंवा त्या क्लोरोफायरिफॉसच्या पाण्यामध्ये टाकून मारू शकता. ही चौथी पद्धत आहे, पण ही अवलंबायला थोडा जास्त वेळ लागतो किंवा मनुष्यबळ लागतं त्या ठिकाणी. तर ही तिसरी पद्धत अतिशय योग्य आहे. त्या ठिकाणी लाईट ट्रॅप तुम्ही लाईट लावली आणि त्याच्यामध्ये जर क्लोरोफायरिफॉस टपामध्ये खाली ठेवलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रण झालेलं दिसून येतं. आता पुढचं नियंत्रण हे झालं भुंगेऱ्यांसाठी. मग आता समजा जर तुम्ही नांगरट करत असाल तर नांगरट जर केली तर त्या ठिकाणी जे खाली जे भुंगेरे आहेत, खोल नांगरट जर केली 12 ते 15 इंचापर्यंत तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी जे भुंगेरे खालचे आहेत ते सुप्तावस्थेतले भुंगेरे नांगराच्या पलटीच्या साहाय्याने वरती येऊन त्या ठिकाणी उन्हात जर आले तर त्या ठिकाणी ते मरून जात असतात. हे त्या ठिकाणी होऊ शकतं. किंवा जे बगळे असतील, कावळे असतील, जे आपल्या ट्रॅक्टरच्या मागे किंवा नांगरटीच्या मागे जे चालत असतात ते त्या ठिकाणी बऱ्यापैकी 20-30% त्या ठिकाणी ते कमी करत असतात. हाही त्या ठिकाणी एक महत्त्वाचा उपाय आहे कमी करण्यासाठी.
आता हे झालं हुमणी होण्याच्या अगोदर. आता मग समजा ऊसाची लागण करतोय, आता समजा जून महिना आलाय किंवा मग आता काय केलं पाहिजे, तर तुम्ही बेसल डोसामध्ये रिजेंटसारखं घेऊ शकता किंवा ज्याच्यामध्ये फिप्रोनिल असेल, कार्बारिल असेल यांसारखी कीटकनाशक तुम्ही बेसल डोसातून वापरू शकता ऊस लागणीच्या वेळेस, तेही त्या ठिकाणी चांगले प्रभावी काम करू शकतायत. किंवा जे जैविक कीटकनाशक आपण त्याला म्हणून त्याच्यामध्ये मेट्रायझेम असेल, बिवेरिया असेल किंवा वर्टिसिलियम असेल यांसारखी तुम्ही जैविक कीटकनाशकं वापरू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जर सांगायला गेलं तर समजा तुम्ही ऊस लावल्यानंतर जर रोप लागण केली तर एक आठवड्यामध्ये काय करा तुम्ही <clears throat> त्याच्यामध्ये इमिडाक्लोरोपिड किंवा फिप्रोनिल सारखं जर प्रमाण असेल ते लिसेंटा नावानं भेटतं, याची जर तुम्ही समजा ऊस भिजवा पूर्ण पाणी दिल्यानंतर सरी भरल्यानंतर डायरेक्ट तुम्ही जर पंपाच्या साहाय्यानं जर त्याच्यामध्ये ड्रिंचिंग केलं तर त्या ठिकाणी ते अत्यंत प्रभावी होतं आणि पूर्ण खाली जाऊन मरतं, तेही होऊ शकतं कीटकनाशकामध्ये. नंतर सायपरमेथ्रिन आहे, क्लोरोफायरिफॉस आहे, हे एकत्र घेऊ शकताय तुम्ही. किंवा डिसीज सारखं औषध असेल, पोलीस सारखं औषध असेल, पोलीस आणि डिसेंटामध्ये सेम कंटेंट येतात, ते घेऊ शकताय तुम्ही. तर हे कीटकनाशक लागण झाल्यानंतर त्या ठिकाणी करू शकताय तुम्ही. मग आता ह्याचा प्रादुर्भाव कसा दिसून येतो, तर ह्याचा प्रादुर्भाव प्रामुख्याने तुम्ही बघायला गेलं तर एका सरळ लाईनीमध्ये दिसून येतो. समजा ऊसामध्ये जर बघायला गेलं तर एक सरी जर चालू झाली त्याच्यामध्ये सुकायला तर अशी सरी चालू होते, अशी 4 ते 5 फुटापर्यंत सरी दिसते सुकलेली तुम्हाला. आणि मग सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्यांदा पानं सुकणे असतील किंवा मग ऊस सुकणे असेल आणि नंतरच्या काळामध्ये जर त्याला हात लावलं तर ते ठिकाणी निघून पडतं. मग बरेच अडचणी लागणे काय असतात तर आपण जूनमध्ये करतो, काही जुलैमध्ये, जुलैच्या एंडिंगपर्यंत अडचण लागणं आपण धरतो, काहींची मे एंडिंगलाच असते कारण पावसाचं प्रमाण पुढं वाढत असतं, वापसा येत नसतो, त्याच्यामुळे बऱ्याच जणांची 21 मे किंवा 22 मे पासून त्या ठिकाणी चालू होत असते अडसाली लागणी. मग याच्यामध्ये ह्यांचं काय होतं तर बऱ्यापैकी ह्यांचा ऊस जो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये असतो एक चांगला छातीच्या लेवलला आलेला असतो किंवा एक छोटी बांधणी होऊन काय कायांची मोठी बांधणी सुद्धा झालेली असते. मग यावेळेस काय होतंय तर मग सप्टेंबरचा जेव्हा मोठा पाऊस पडतो किंवा वारं सुटतं तर त्यावेळेस मग ऊस उन्मळून पडणे किंवा बुडक्यासहित असा खाली पडणे असं प्रमाण त्या ठिकाणी होत असतं. मग हे कशामुळे होतंय तर त्या ठिकाणी हुमणी त्या ठिकाणी दिसत असते किंवा काही क्वचित प्रमाणात वाळवीचा प्रमाण असतो, पण बऱ्यापैकी हुमणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसून येत असतोय. मग तिथून पुढे आपण मग त्या ठिकाणी आपल्या प्रॅक्टिसेस किंवा मग औषधं सोडणे मग हे करायला चालू करतो. पण तोपर्यंत आपल्या ऊसाचं पूर्ण जो मूळ असतो किंवा जी खालची जी रूट असते ते पूर्णपणे खाल्लेली असते. कारण हुमणीचा मुख्य जो डॅमेज करायचा किंवा नुकसान करायचा जो भाग आहे तो मूळ आहे. आणि जर झाडाचं कोणतंही झाड असू द्या, तुमचं फळपीक असू द्या किंवा आपली ही तृणधान्य पिकं असतील किंवा ऊस कापूस यांसारखी पिकं असतील किंवा पालेभाज्या पिकं असतील, मुळे जर समजा तुमची जर संपत असेल तर झाड पूर्ण संपणार हे त्या ठिकाणी बघायला मिळतंच आपल्याला.
आणि मग ही सरळ रेषेमध्ये पहिल्यांदा याचं त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसतो आणि मग नंतर असा पूर्ण एक तुम्हाला एक असा एरिया दिसेल की या एरियामध्ये झालं, मग पुढच्या एरियामध्ये झालं आणि काही काही ठिकाणी तर पूर्ण प्लॉट जाण्याची शक्यता असते ऊसामध्ये. तर मग हे होतं किंवा ऊस उन्मळून पडतो आणि मग त्याचा पूर्ण आपल्याला उत्पादनावरती परिणाम होतो किंवा मग ऊस भरत नाही, नंतर टोळी तोडत नाही ऊस, मग असं त्या ठिकाणी दिसून येतं आपल्याला किंवा मग नंतर त्रासाला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. मग त्याच्यामुळे ह्या जर प्रक्रिया तुम्ही जर केल्या तर त्या ठिकाणी अत्यंत प्रभावीपणे तुम्ही करू शकताय. मग आता हे झालं कशाचं, लागणी संदर्भातलं झालं. मग आता समजा मी खोडवा ठेवलाय, मग आता खोडव्याला मी काय केलं पाहिजे, तर कारण खोडवा तर माझा नोव्हेंबरमध्ये तुटून जातोय, डिसेंबरमध्ये ते समजा ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत समजा या 4-5 महिन्यामध्ये तुटून जातोय, मग मी काय केलं पाहिजे? तर जेव्हा खोडवा तुटून जातोय तर त्याच्यानंतर तुम्ही काय केलं पाहिजे, जेव्हा तुम्ही बेसल डोस टाकताय तर त्याच्यामध्ये पहिल्या बेसल डोसामध्ये बिवेरिया बॅसियाना असेल, वर्टिसिलियम असेल किंवा मेट्रायझियम असेल यांसारखी जर तुम्ही जैविक कीटकनाशक जर समजा पावडर फॉर्ममधली असतील तर ते तुम्ही एक गांडूळ खतामध्ये मिक्स करून जरी टाकली तरी त्याचा त्या ठिकाणी चांगलं वाढण्यास मदत होत असते. किंवा तुम्ही जर लिक्विडमधून देत असाल, तुमच्याकडे ड्रीप असेल तर शक्यतो लिक्विडमधून देताना ड्रीपमधूनच द्या किंवा ड्रेंचिंगमधूनच द्या. कारण काय होतंय, लिक्विडमधून ड्रीपमधून किंवा ड्रेंचिंगमधून दिलं तर डायरेक्ट मुळापर्यंत जाते किंवा मुळाच्या त्या सान्निध्यामध्ये जाते, त्याच्यामुळे चांगला प्रादुर्भाव त्या ठिकाणी मिळण्यास मदत होते. पण जर समजा पाटपाण्याने सोडलं तर ती आपलं अनावश्यक व्यतिरिक्त वाया जाते, मग ते प्रमाण होतंय. किंवा मग तुम्हाला जर वाटत असेल की लागणीच्या वेळेस थोडा त्रास झाला आहे त्याच्यामुळे यावेळेस पण जास्त होऊ शकतो, तर तुम्ही त्या ठिकाणी मग सुरुवातीच्या काळामध्ये कीटकनाशक, चांगलं कीटकनाशक जर वापरलं, तुम्हाला लिसेंटासारखं सांगितलं मी किंवा ज्याच्यामध्ये सायपरमेथ्रिन क्लोरफायरिफॉस आहे, डिसीजसारखं असेल, यांसारखी जर तुम्ही समजा जर कॉम्बिनेशनमध्ये जर वापरली सुरुवातीच्या काळामध्ये, समजा एक पाणी फुल्ल भरून शेतामध्ये जरी सोडलं तरी बऱ्यापैकी त्या ठिकाणी प्रादुर्भाव कमी येऊ शकतोय. आणि त्याच्यानंतर मग एक 21 दिवसानंतर जरी तुम्ही जैविक जरी सोडली तरी त्या ठिकाणी राहिलेलं तुमचं काम करून येऊ शकतं. आणि याच्यामध्ये हुमणी येण्याचं दुसरं मुख्य कारण ते म्हणजे जेव्हा आपली शेतामध्ये जेव्हा ओल कमी होते किंवा जे ओलसरपणा जर कमी झाला तर त्या हुमणीला त्या ठिकाणी खाण्यास आपण जागा करून दिल्यासारखं होत असते. त्याच्यामुळे ऊस असतील किंवा अन्य पिकं असतील तर ओलावा जर तिथं राहत असेल तर जास्त हुमणी आपल्याला प्रादुर्भाव त्या ठिकाणी करत नसते. मग हुमणी सुरुवातीच्या जून जुलैमध्ये जास्त त्रास देत नाही, कारण ती पहिल्या अवस्थेमध्ये असते. मग हुमणी त्रास कधी देते? दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये. मग ती त्रास द्यायला कधीपासून चालू करते? ऑगस्ट किंवा सप्टेंबर ते नोव्हेंबरपर्यंत ह्या 3 महिन्यामध्ये जास्त प्रमाणात त्रास तुम्हाला आढळलेला दिसून येत असेल. तर एवढं जरी तुम्ही केलं त्या ठिकाणी तरी हुमणी एक चांगल्या पद्धतीने नियंत्रणात आणू शकतो आपण किंवा चांगल्या पद्धतीने त्याचा कंट्रोल होऊ शकतोय. आणि जे शेतामध्ये जर आपण शेणखत टाकत असताना जर शेणखतामध्ये तुम्हाला जर हुमणी आढळून येत असेल तर ते शेणखत कुजवा पहिली गोष्ट म्हणजे. आणि जर कुजवणे समजा जर शक्य नसेल किंवा जास्तच उशीर झाला असेल तर त्या शेणखतामध्ये थोडं कुजलेलं पाहिजे शेवटी, आणि त्याच्यामध्ये थोडं तुम्ही मेट्रायझियम सारखं किंवा जे जैविक मी तुम्हाला कीटकनाशक सांगितली, व्हर्टिसिलियम असेल, मेट्रायझियम असेल किंवा बिवेरिया यांसारखी जर त्याच्यामध्ये तुम्ही पावडर मिक्सर जर करून टाकलं तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी बंदोबस्त तुम्हाला दिसून येऊ शकतो.
किंवा दुसरी प्रॅक्टिस अशी आहे की फनपाळी करत असताना किंवा रोटर मारत असताना रोटरला नाही आढळून येणार, पण नांगरणीच्या वेळेस समजा जर जास्त हुमणी जर दिसत असेल किंवा ऊसाची सरी काढताना बऱ्यापैकी सरीमध्ये अशी हुमणी त्या ठिकाणी दिसत असते, तर त्यावेळेस जरी तुम्ही ती वेचून वेचून जरी बाहेर काढली आणि ती क्लोरोफायच्या पाण्यामध्ये जरी बुडवली क्लोरोफायरिफॉसच्या, तरी त्या ठिकाणी बऱ्यापैकी तुम्हाला बंदोबस्त मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव कमी दिसून येईल. आणि तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला तुम्ही नक्की फॉलो करा.